नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण मुलींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर मुलींना 100% मोफत शिक्षणाचा लाभ मिळणार आहे, याविषयी आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC तसेच इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% ऐवजी 100% लाभ मंजूर करण्यात आला आहे. ही मुलींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग मंत्री यांनी व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण 36% इतके आहे. नवीन शिक्षण धोरणानुसार NEP व्यावसायिक शिक्षणातील प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने तसेच मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त होण्यासाठी महिला बळकटीकरण व सक्षमीकरणांतर्गत आर्थिक पाठबळ अभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहत होत्या. त्यामुळे शासनाने राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय तसेच कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठ, शासकीय अभिमत विद्यापीठ व सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे CAP प्रवेशित विद्यार्थिनींपैकी ज्या मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील इतर मागास वर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून 100% लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष 2024-2025 पासून शासनाने मान्यता देण्यात आली आहे.
सदर योजनेचा लाभ हा अनाथ मुलीही घेऊ शकतात. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, engineering, law, MBA अशा वेगवेगळ्या व्यावसायिक कोर्ससाठी कुठलीही फी भरावी लागणार नाही. तर ही होती आजची आपली व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.